Sindkhed Raja तालुक्यातील जांभोरा येथे सावित्रीबाई फुले यांची एकशे चौऱ्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. पाहुयात त्याचीच एक झलक. यावेळी जांभोरा नगरीच्या सरपंचा शकुंतला बबनराव खरात, उपसरपंच बाजीराव खरात, जांभोरा ग्रामीण पतसंस्थेचे अध्यक्ष बीड खरात, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रमेशराव खरात, अनिल शेवाळे, मधुकर राठोड, संध्या शेवाळे, वंदना शेवाळे, बबन खरात, गजानन खरात सर्व समाज बांधव उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत कार्यालय जांभोरा येथे सरपंचपती श्री बी डी खरात सर तसेच गावकरी मंडळी आणि माननीय सभासद साम कर्मचारी यांच्या सर्वांच्या वतीनं सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांची जयंती तसेच राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करण्यात आली. हं? जयंती काय आहे ते?
हो, बारा तारखेला बरोबर आहे.
हो ना, आलं सर, सोबतच आलं ना ते.
नाही आहे. हो
दशरात्र महोत्सव
हां, महोत्सव साजरा करण्यात आला.
हो आहे.
त्यानिमित्त मी सर्व गावकऱ्यांना शुभेच्छा देतो व थांबतो.
मी
मग काय आता
खरं सुरू. आज आपण
त्यांचे हे कार्यक्रम आहे ना बारा जानेवारी
हो हो बरं बरं बारा जानेवारी.
जांभोरा येथे ग्रामपंचायतच्या वतीने
आपण ते दोन फोटो.
संयुक्तरित्या चालू आहे
सार्वजनिक
हां हां.
आपलं, संयुक्तरित्या चालू, बरोबर.
क्रांतीज्योती सावित्री फुले जयंती यांचा तीन जानेवारी एकोणीसशे अठ्ठे अठराशे अठ्ठेचाळीस साली जन्म झाला. त्यांची जयंती आपण फार मोठ्या उत्साहामध्ये एकशे चौऱ्याण्णव जयंती साजरी करत आहोत. दरवर्षीसुद्धा आपण तीन जानेवारीपासून क्रांतीज्योती सावित्री फुले जयंती पासून दशरात्र महोत्सव बारा जानेवारीपर्यंत जी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची जयंती बारा जानेवारी रोजी साजरी होती, त्याचप्रमाणे आपण दरवर्षी तीन जानेवारीपासून तर बारा जानेवारीपर्यंत हा दशरात्र महोत्सव मोठ्या उत्साहामध्ये या Sindakhed Raja मातृतीर्थाच्या परिसरामध्ये सर्व गावोगावी साजरा करतो. त्यानिमित्तानं आज सुद्धा आपण जांभोरा येथे क्रांतिज्योती सावित्री फुले यांची जयंती साजरी करतो आहोत. अतिशय आता आपण बघतो आहोत की क्रांतिज्योती सावित्री फुले यांचं यांचं जे महान कार्य आहे, ते आद्य शिक्षिका होत्या, आदर्श मुख्याध्यापिका होत्या. त्यांनी स्त्रियांना खऱ्या अर्थाने ज्या मायाजाळामधून ज्या त्यांचं मुलीं मायांचं महिलांचं जे कार्य होतं, मूल आणि चूल यांना वेगळं सोडून महिलांना सशक्तीकरण कसं होईल, महिलांचं सबलीकरण कसं होईल या माध्यमातून त्यांनी फार मोठं महान असं कार्य केलं.
चूल.
त्यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस साली महिलांसाठी पहिली भिडेवाडा पुणे येथे शाळा सुरू केली आणि त्या माध्यमातून पहिल्यांदा अवघ्या नऊ वर्षा असताना त्यांचं जन लग्न झालं. त्यावेळेस ज्योतिराव फुले सुद्धा बारा वर्षाचे होते.
म्हणजे अगदी अगदी बालपणामध्ये त्यांचं असं लग्न होतं, लग्न झालं, कारण त्यावेळेस बालविवाह ही पद्धत होती. नंतर महिलांचं जे विधवा महिला आहे त्यांचं केश केशपातन असेल, केश काढण्याचं काम असतं, त्यावेळेस सुद्धा त्याच्यावर बंदी घातली आणि पुनर्विवाह असे बरेच सामाजिक चळवळ या आद्य शिक्षिका क्रांतिज्योती सावित्री फुले यांनी केली. त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटल्यानंतर खूप काही बोलू शकतो, परंतु या तीन जानेवारी निमित्त क्रांतिज्योती सावित्री फुले यांना अभिवादन करतो.
Samadhan Shewale, star Maharashtra news, Buldhana.